जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा हरिपाठ पाहतोय. आज या हरिपाठातील तिसरा अभंग आपण बघूया. तिसऱ्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हरिमार्ग सार येण्याची तरिजे, येरवी उभिजे संसार रथ, जपता श्रीहरी मोक्ष नांदे नित्य, तरेल पै सत्य हरिनामे, काय हे ओखद रामनामामृत, हरिनामे तृप्त करी राया, निवृत्ती साचार हरिनाम जपत, नित्य हृदयात हरिहरी. या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराजांनी संसार रथाचा उल्लेख केलेला आहे आणि या रथाच्या आधारानं ते आपल्याला सांगतात की भगवंताचं नाम कशा रीतीनं आपल्याला तारतं, आपल्याला मोक्षापर्यंत नेतं आणि कसं आपल्याला खऱ्या अर्थानं तृप्त करतं. हे सगळं समजून घेण्याच्या आधी आपण संसार रथाला समजून घेऊया. संसार रथाला इंद्रियांचे घोडे आहेत, मनाचा लगाम आहे. तो रथ भगवंतरूपी बुद्धी चालवत आहे आणि अर्जुनरूपी जीव त्या रथामध्ये बसलेला आहे. या सगळ्याचं विस्तृत वर्णन कठोपनिषदामध्ये आलेलं आहे. या रथाला संसार रथ अशी संज्ञा आहे. आता संसार रथ आहे याचा अर्थ असा की त्याची पुनरावृत्ती होतीये. कुठल्याही गोष्टीची पुनरावृत्ती होणे म्हणजे संसार बरं का. आता इथं जीव आणि बुद्धी हे वेगवेगळे आहेत पहा. अर्जुन जीव आहे तर सारथीरूपी जे भगवान बसलेले आहेत ती बुद्धी आहे. आता इथे जर ते दोघे एकच असते तर हा संसार रथ नसता. जीवाची बुद्धी जर परमात्मा स्वरूपच झाली, जर आत्मबुद्धीच झाली तर संसाराचा प्रश्न उद्भवतच नाही. पण हा संसार रथ आहे. इथे जीव आणि बुद्धी यात अंतर आहे. इथे बुद्धीच्या हातात मनाचे लगाम आहेत. मनरूपी लगाम इंद्रियांना जोडलेले आहेत आणि घोडे म्हणजे इंद्रिय आहेत. आता आपलं वर्तन आणि चिंतन थोडंसं अंतर्मुख होऊन आपण बघूया. आपण चिंतन काय करतो? आपण चिंतन पूर्णपणे विषयांचं करतो.
विषय याचा अर्थ जे जे इंद्रियांना अनुभवायला येतं ते ते सर्व. जसं की डोळ्यांना दृश्य दिसतं तर दृश्य हा डोळ्यांचा विषय झाला. जिभेला चव कळते तर चव हा जिभेचा विषय झाला. आपल्या त्वचेला स्पर्श कळतो तर स्पर्श हा त्वचेचा विषय झाला आणि नाद किंवा आवाज हा कानांचा विषय झाला. असं सर्व इंद्रियांच्या बाबतीत आहे. आपली इंद्रिय त्याच्या त्याच्या विषयांकडे धाव घेत असतात. एखादा रथ किंवा एखादं वाहन चांगलं आहे किंवा चांगलं सुरू आहे हे कशावरून ठरेल? जर ते वाहन चालवणाऱ्याच्या हातामध्ये सर्व इंद्रियांची सत्ता असेल तर. आपल्या बाबतीत अशी वस्तुस्थिती आहे का? आपल्या बुद्धीच्या ताब्यात सगळी इंद्रिये आहेत का? याचा अर्थातच उत्तर नकारात्मक मिळतं. आपल्या बाबतीत होतं काय? आपण इंद्रियांना स्वैर सोडलेलं आहे. इंद्रियांना भोग दिसतो, विषय दिसतो आणि त्यामागे आपलं मन आणि बुद्धी अक्षरशः अंधपणे निघून जाती. काही काही लोकांच्या ठिकाणी तर विवेकही असत नाही की आपण करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे, गरजेचं आहे की गरजेचं नाही आहे. असो, होतं काय, आपण विषयाधीन होत जातो. विषयाधीन झाल्यानंतर जो जीव रथामध्ये बसलेला आहे तोही अर्थातच विषयाधीन होतो. गाडीमध्ये बसलेला प्रवासी गाडीची चाकं जिकडे जातात तिकडेच जाणार ना. गाडी गेली पंढरपूरला आणि गाडीतला प्रवासी राहिला हिमालयात, असं होत नाही. याचा अर्थ जीवाला आत्मस्वरूप करायचा असेल तर त्याचं मन, त्याची बुद्धी आत्मस्वरूप होणं गरजेचं आहे. हे उघड आहे. आणि आपलं नेमकं याच्या उलट झालेलं आहे. जीव तिथे आहे, बुद्धीच्या हातात लगाम आहे, पण तो लगाम जो मनाचा आहे तो इंद्रियांच्या मागे धावतोय. इंद्रिय जे जे म्हणती ते ते आपणची करती, अशी आपली अवस्था झालेली आहे. त्याचा परिणाम असा होतो की जीवाला आत्मस्वरूपाचं भान राहत नाही, बुद्धी ही स्थिर राहत नाही आणि मनाचं चंचलत्व कदापि जात नाही. आपण कुठल्याही साधनेला काढून बघा, मग तो योग असेल, ध्यान असेल, नामस्मरण असेल किंवा काहीही. अहो, साधी देवपूजा जरी झाली तरी या सगळ्या साधनांमध्ये मनाच्या एकाग्रतेला महत्त्व आहे. मग आपलं मन एकाग्र होतं का?
पूर्वीच्या काळापासून एका फौजदाराची गोष्ट सांगितली जाते. एक फौजदार होता, तो देवपूजा करत होता. एवढ्यात पोलीस स्टेशनमधनं शिपाई आले आणि त्याला म्हणाले की अमुक अमुक चोर काही केल्या कबूल होत नाहीये, काय करू? तर फौजदारांनी पूजेतला गोपाळकृष्ण उचलला, त्याचा एक पाय धरला, त्याला उलटा केला आणि त्या गोपाळकृष्णाला पळीनं बडवू लागला. त्या फौजदाराला हे सांगायचं होतं की चोर जर कबूल होत नसेल तर त्याला उलटा करून मारा. आता या पूजेला काही अर्थ आहे का? या पूजेमध्ये जे मौन फौजदारांनी पाळलं त्या मौनाला तरी काही अर्थ आहे का? आपलं मनच मुळात अस्थिर आहे, अशांत आहे, अत्यंत चंचल आहे. अशा परिस्थितीमध्ये कुठलीही उपासना केली तरी ती व्यर्थच आहे. म्हणून ते आधी शांत होणं गरजेचं आहे. ते जर शांत झालं म्हणजे या संसाररूपी रथातले लगाम जर शांत झाले तर पुढे काहीतरी प्रगती शक्य आहे. आता हातातले लगाम शांत कधी होणार? ते शांत होतील जर ज्याने लगाम हातात धरले आहेत तो स्थिर राहिला तर. म्हणजे आपलं मन शांत करण्यासाठी बुद्धीची मदत अत्यावश्यक आहे. तर आधी बुद्धीनं हा निर्णय घ्यावा की मी ध्यान करताना, नामस्मरण करताना विचार करणार नाही. असा निश्चय करावा की आलेला विचार मी येण्याच्या आधीच सोडून देईन. असं पहा, आपल्याला विचार येण्याच्या आधी लक्षात येतं की अमुक अमुक विचार येतोय. हे लक्षात तेव्हा येतं जेव्हा काही काळ अभ्यास केला जातो. आज एकदम ध्यानाला बसल्यानंतर काही कळणार नाही. आपल्या नकळत विचार येतील आणि आपण विचारांमध्ये सुद्धा नकळत वाहतही जाऊ. जेव्हा अंतर्मुखता वाढते, जेव्हा ध्यानाचा, नामस्मरणाचा अभ्यास वाढतो, तेव्हा साधकाच्या हे लक्षात यायला लागतं की आता विचार येणार आहे. तर जेव्हा हे लक्षात येतं तेव्हा तो विचार उठूच न देणे हाही एक अभ्यास आहे. अभ्यासाचे अर्थात अनेक प्रकार आहेत, पण मूळ मुद्दा असा की आपली बुद्धी आणि मन स्थिर झालं पाहिजे, एकाग्र झालं पाहिजे. असं जर ते झालं तर मात्र इंद्रिये आपल्या ताब्यात राहण्याची शक्यता आहे, अन्यथा ती तशी ताब्यात राहणार नाहीत. कारण बहिर्मुखता हा इंद्रियांचा स्वाभाविक धर्म आहे. हा विषय आपण विस्तृतपणे पाहतोय, कारण नाथ महाराज म्हणतात, जर तू नाम घेतलंस तर तू तरून जाणार आहेस, नाहीतर तू या संसार रथामध्ये उभा आहेसच.
या संसार रथाला बघताना काही गोष्टी निश्चित झाल्या. त्या म्हणजे आपल्या मनाचा लगाम आपल्या बुद्धीच्या हातात आहे आणि जीवामध्ये ही क्षमता आहे की तो बुद्धीला बजावू शकेल, बुद्धीमध्ये निश्चय करू शकेल. बुद्धीची व्याख्यासुद्धा अशीच केलेली आहे, निश्चयात्मिका बुद्धी. जिथे आपला निश्चय होतो ती बुद्धी, जिथे आपलं मनन होतं, विचार होतात ते मन, जिथे विचारांचं चिंतन होतं ते चित्त, अशा स्वरूपाच्या अंगांनी आपलं अंतःकरण व्यापलेलं आहे. आपल्याला निश्चय करता येतो की काहीही झालं तरी पहाटे उठायचं, काहीही झालं तरी ध्यान करायचं, काहीही झालं तरी अमुक वेळ नामाला बसायचं. ही जी जीवाची क्षमता आहे त्याचा वापर जर केला तर मात्र बुद्धीमध्ये बळ येतं आणि ते बळ मनाला संयमात ठेवण्यासाठी मदत करतं. हे आपण अशासाठी बघतोय कारण यापुढे नाथ महाराज म्हणतात, जपता श्रीहरी मोक्ष नांदे नित्य. भगवंताच्या जपाने मोक्ष मिळतो हे सर्व साधू संतांनी सांगितलंय. पण जर आपला हा संसार रथ अस्ताव्यस्त असेल, मनाला येईल तिकडे पळत असेल आणि असं पळत असताना नाम घेतलं तर कदापि मोक्षप्राप्ती नाही. आत्ता जे आपण पाहिलं की मन बुद्धीच्या ताब्यात पाहिजे आणि बुद्धीमध्ये निश्चय पाहिजे, अशा पद्धतीनं जर जीव त्या रथामध्ये असेल आणि तो जीव भगवंताचं नाम घेत असेल तरच मोक्षप्राप्ती आहे. वस्तुतः रथाला हाकायला बसलंय कोण? भगवान श्रीकृष्ण बसलेले आहेत. पण ते आपल्यासाठी भगवान आहेत का? जो अर्जुनरूपी जीव वरती बसलेला आहे तो तर देहालाच सत्य मानतो, देह म्हणजे मी असंच मानतो आणि त्यामुळं सारथीरूपी खरं पाहता आत्मबुद्धी असली, भगवंत असला तरी तो या जीवाच्या अर्जुनाच्या सापेक्ष देहबुद्धीच झालेला आहे. म्हणजे असं आहे की जणू रथात बसलेल्याला रथ कोण चालवतंय याचाच विसर पडलाय. त्याला असं वाटतंय की तोच चालवतोय. वस्तुस्थिती मात्र अशी आहे की भगवंत चालवत आहेत. त्यामुळे जोपर्यंत ही वस्तुस्थिती अंगी बाणत नाही, जोपर्यंत जीवाला हे कळत नाही की तो देह नाही आत्माच आहे, जो रथ चालवणारा आहे तो आणि मी हे वेगळे नाहीतच, तोपर्यंत खऱ्या अर्थानं बुद्धी आणि मन यांचा नाश नाही.
मग हे त्याला सांगतो कोण की तो रथ चालवणारा आणि तू वेगळे नाहीत? हे सांगायचं काम सद्गुरू करतात. ते महावाक्याचा उपदेश करतात की तत्वमसी, तेच तू आहेस. आणि या उपदेशाचं स्मरण म्हणजे भगवंताचं नाम घेणं आहे. असं नाम घेतलं की मोक्ष अर्थातच आहे आणि हेच हरिमार्गातलं सार आहे. म्हणूनच निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, हरिमार्ग सार येणेची तरिजे, येरवी उभेजे संसार रथ. हे सार म्हणजेच भगवंताचं नाम आहे आणि या नामाचं स्मरण, या नामाचं साधन जो करेल त्याच्या इथे मोक्ष नांदणार हे निश्चित आहे. हेच पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, जपता श्रीहरी मोक्ष नांदे नित्य, तरेल पै सत्य हरिनामे. अशा व्यक्तीच्या अंतरामध्ये भगवंताचा बोध पक्का होतो, त्याचा निश्चय पक्का होतो की आपण आत्मस्वरूप आहोत. देहबुद्धीची खऱ्या अर्थानं आत्मबुद्धी व्हायला लागते. रथामध्ये बसलेला अर्जुन म्हणजेच जीव भगवंताकडे हळूहळू सरकायला लागतो. हे जे त्याचं सरकणं आहे हीच खरं म्हणजे साधना आहे. एकदा तो भगवंताला मिळाला की भगवंत रूपच होऊन जातो. पण आज मितीला आपली अशी अवस्था नाही. आज मितीला आपल्याला हा भ्रम आहे की आपण म्हणजे देह आहे. याचा अर्थ असा की आपण खऱ्या अर्थानं आजारी आहे. आता जो आजारी आहे त्याला औषध घेणं प्राप्त आहे. मुळात हा आजार आहे हेही संतांच्या कृपेनंच कळतं, त्यामुळं संतच त्याचं औषध देतात. पुढे निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत पहा, काय हे ओखद रामनामामृत. ओखद म्हणजे औषध बरं का. संत काय करतात तर रामनामाचं औषध देतात. हरिनामे तृप्त करी राया. हे औषध घेऊन तो साधक तृप्त होतो असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. काय करतं भगवंताचं नाम? हे जे मगाशी आपण बघितलं की जीव सरकत सरकत भगवंतापर्यंत जातो, हे सरकणं भगवंताच्या नामानं शक्य होतं. या बोधानं शक्य होतं की आपण म्हणजे देह नाही, मन नाही, बुद्धी तर्क काहीही नाही. आपण जर काही असू तर सच्चिदानंद स्वरूप परमात्माच. पण हे ऐकल्या ऐकल्या, वाचल्या वाचल्या किंबहुना सद्गुरूंकडून श्रवण झाल्या झाल्या मुरेलच असं नाही. ते मुरवत राहणे हा अभ्यास आहे, हेच साधन आहे आणि हेच औषध आहे, ओखद आहे. नामस्मरणाच्या अभ्यासालाही बसल्यानंतर असं थोडीच होतं की आज नामस्मरणाच्या अभ्यासाला बसलो आणि मन चित्त अगदी एकाग्र होऊन गेलं.
असं होणं अवघड आहे. आपलं मन अक्षरशः दाही दिशांना धावतं, नानाविध विचार करतं आणि बरोबरीनं नामस्मरणही करतं. पण असं होतंय म्हणून अभ्यास सोडून देणं हे मात्र करू नये. मगाशी पाहिल्याप्रमाणे जीवामध्ये जी क्षमता आहे की बुद्धीमध्ये निश्चय करणे, या क्षमतेचा उपयोग करावा आणि निश्चयानं अभ्यास करावा. आज ना उद्या मन निश्चित स्थिर होतं. माऊली म्हणतात, परिवैराग्याचे नि आधारे जरी लावेले अभ्यासाची मोहरे, तरी केतुलेनी अवसरे स्थिरावेल. अभ्यासामध्ये मन स्थिर होण्याची गुरुकिल्ली आहे आणि ही गुरुकिल्ली म्हणजेच औषध आहे. इथे निवृत्ती महाराज त्यासाठीच म्हणतात की असं औषध जर तुम्ही घेतलं तर खऱ्या अर्थानं तृप्त व्हाल. हरिनामे तृप्त करी राया. इंद्रियांचा स्वभाव आहे अतृप्ती, आत्म्याचा स्वभाव आहे तृप्ती. नामाने साधक आत्माकार झाल्यामुळे खऱ्या अर्थानं तो तृप्त होतो, त्याला मग अतृप्ती नावाची गोष्ट नाही. शेवटी निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, निवृत्ती साचार हरिनाम जपत नित्य हृदयात हरिहरी. निवृत्तीनाथ म्हणतायत, मी हरिनाम घेतलं पण कसं? साचार. मागच्या अभंगाच्या निरूपणात साचार या शब्दाचा विस्तृत अर्थ आलाय, तो कृपया आपण पहा. सकार आणि आचार यांचा संगम म्हणजे साचार आहे. अस्तित्वभावाशी तदाकार होऊन घेतलेलं नाम अर्थातच साधकाला आत्मबोधानं परिपूर्ण करतं. हेच इथे घडलं असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. निवृत्ती साचार हरिनाम जपत. मग त्या अवस्थेमध्ये अनित्यता नाही. आज सकाळी आत्मरूप आहे आणि संध्याकाळी नाही अशी ही अवस्था नाही. ही अवस्था नित्य आहे, अखंड आहे. कारण ज्याच्याशी तदाकार झालेला आहे त्याचा गुण तिथे आलेला आहे. आत्म्याशी तदाकारता असल्यामुळं अखंडत्व किंवा नित्यता हा आत्म्याचा गुण इथे साधकाला आलेला आहे. त्यामुळेच तो नित्य हृदयात हरिहरी या अवस्थेपर्यंत आलेला आहे. होय, ही अवस्थाच आहे. कारण आपल्या हृदयामध्ये अखंड नाम जप हे वस्तुतः देहबुद्धीचं काम नाही. जो आत्मबुद्धीमध्ये स्थिर झाला त्याच्याच ठिकाणी अखंड नाम आहे. अशी अवस्था येण्यासाठी, असं नामामध्ये बुडून जाण्यासाठी पहिल्यांदा हे लक्षात यायला पाहिजे की आपण संसार रथामध्ये कशा रीतीनं आहोत, आणि मग सद्गुरूंना शरण जाऊन त्यांच्याकडून रामनामाचं औषध घ्यायला पाहिजे. हा सगळा बोध आपल्याला निवृत्तीनाथ महाराज या तिसऱ्या अभंगात देतात.
आज निरूपण सेवेला इथे विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.